हाय, हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर मी चाललेले आहे माझ्या फॅमिलीसमोर गावाकडे माझ्या भावाच्या लग्नाला. तर माझ्या भावाचं लग्न आहे आणि आम्ही सर्वजण चाललेलो आहोत. चौघंजण राहिलेलो आहोत मागे, बाकी सर्व पुढे गेलेले आहेत आणि आम्ही आता जात आहोत. आणि पहा, तयारी चालू आहे आमची जायची. आता थोड्याच वेळात निघणार आहेत आम्ही सोलापूरला. सोलापूर गावाकडे माझ्या भावाचं लग्न आहे, माझ्या चुलत भावाचं. तर आता आम्ही चाललेलो आहोत. पुढे व्हिडिओ पाहत राहा स्किप न करता, कारण मी तुम्हाला आता पूर्ण लग्न कसं लागलं, काय हळदी, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहत राहा. गावाकडे कसं लग्न करतात काय हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे. थोड्याच वेळात आम्ही पोचणार आहोत, पोचलो आता. आता आम्ही पोचल्यानंतर ना एक दिवस आराम केला, एक रात्र. दुसऱ्या दिवशी सकाळी आता हळदीची वगैरे तयारी आणि नवरीला आणायला जायचं आहे आम्हाला. तर सर्वजण बांगड्या वगैरे भरतात, माझ्याही बांगड्या भरून झालेले आहेत. सगळे पाहुणे मंडळी सर्व आलेले आहेत.
ब्लॉग आहे, मी युट्यूबवर आहे, युट्यूबला जाते बघा तुमचं.
पहा, पाहू शकतो तुम्ही, सर्वजण आलेले आहेत.
हे बघा आमचं नवरदेव जेवण करायला.
पहा आमचा नवरदेव. आणि थोड्या वेळातच आम्हाला आता नवरीला आणायला जायचं आहे.
हे बघा काय बनवायला चालू आहे.
माझी बहीण किचनमध्ये कसं सगळं तयारी करत आहे.
हे बघा माझी बहीण.
लग्नघर म्हणले की सर्व कामं असतात, पेंडिंग करायला लागतात सगळे.
नका मला असलं.
प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी आहे. हे पहा माझे भाऊजाई गेले. हे पहा एक बहीण आणि माझी चुलती, ते हे कामामध्ये बिझी आहेत. कारण लग्नघर म्हणले की सगळं अस्तव्यस्त पडलेलं. काही पाहुणे बाहेर आहेत, हा माझा भाऊ, काही पाहुणे येऊन थांबलेले. आता थोड्याच वेळात नवरीला आणायला जायचं आहे. तर मी आणि माझी भाची असं माझ्या वहिनीला आणायला, म्हणजे माझ्या भावाच्या बायकोला होणार आहे, तिला आणायला जायचं आहे. आणि ह्या पहा माझ्या आत्या, हे मम्मी, सर्वजण काही ना काही बनवण्यात व्यस्त आहेत. हे पहा गावाकडे ते चूल बनवून चुलीवरती सगळं बनवतात. हे सगळं जानाई वगैरे त्याचं ते बनवायचं चाललेलं आहे. आणि मी आता थोड्याच वेळात निघतो. सगळेजण बिझी आहेत कामामध्ये इकडे तिकडे. माझ्या बांगड्या भरून झालेले.
हे पहा, गाडी सजवलेली आहे. अशी गाडी सजवली आहे. जास्त काही नॉर्मलच डेकोरेशन केलेलं आहे, जास्त काही नाही, पण सिम्पल पण छान केले. निघायचं आहे थोड्याच वेळात. अजून एक जण येणार आहे, त्यांची वाट पाहतोय आम्ही आणि मग लगेच निघणार आहोत.
आम्ही लावलेला ना सगळे काच खाली घेतलेले. एक लाल गार्डन GCM फुल आवाज केलता.
आणि
नाही, हे वेगळं आहे.
भोसले आणि सुरवशी. नारळ वगैरे फोडतो आहे माझा भाऊ. असं नवरीला आणायला जाताना हे असे करायचं असतं विधी. लिंबू वगैरे गाडीखाली ठेवतात, नारळ फोडतात आणि मग नवरीला आणायला निघतात,
लिंबू ठेवताना काढून.
आरती वगैरे करून गाडीची. तर चला तर आम्ही आता निघलो आहोत. मी आणि माझी भाची, माझा भाऊ आणि आमच्या मामा असे चौघजण आम्ही निघालेलो आहोत. बाकी दुसरे पण आहेत ते मागच्या गाडीने येत आहेत. आम्ही आता निघलो आहोत. पोचलेलो आहोत आणि आमचे जेवण वगैरे होऊन आम्ही आता नवरीची ओटी वगैरे भरत आहोत. आणि हे असे फोटो घेतलेले आहेत, कारण व्हिडिओ मला घेता आलेले नाही, कारण मीच ओटी वगैरे भरत होते ना, त्यामुळे मला कोणाला सांगता नाही आलं की व्हिडिओ घ्या म्हणून. हे पहा, असे फोटो वगैरे घेतलेले. ओटी भरण वगैरे झालं आणि आता नवरीला घेऊन आम्ही निघणार आहोत. नवरी जाण्याच्या अगोदर असे नवरीचे पाय नवरीचा भाऊ धुतो. तर हा छोटा भाऊ आहे तिचा, तर तो तिचे पाय धुत आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत नवरीला घेऊन वापस.
ते तांब्यात पैसे टाक दिले चिल्लर.
आरवीकडे.
नवरीचा भाऊ हा नवरीचे पाय धुतो, असे परंपरा असते.
पाया पड. घे तांब्यात ते दे हातात. ते सुपारी हे टाकायचे त्यांना गाडीवर.
पदर घे तिकडे.
चला तर आपण आता निघतो आहोत आणि घरी पोहोचलो. पोचल्यानंतरही हे पहा, घरी माझ्या भाऊजायाने कशी तयारी करून ठेवलेली आहे दुसऱ्या मोठ्या भाऊजायाने नवरीच्या स्वागताची. घरी आल्यानंतरही लक्ष्मी कसं लक्ष्मीच्या पावलाने येते, त्यामुळे फर्स्ट टाईम घरी आल्यानंतरही असं कुंकवाचं हे करून वगैरे पाऊल घेतलेले आहेत तिचे. घरी स्वागत करतायत सगळे.
होय.
बटन चालू केलं लावा.
सर्व
चला तर आता नवरी एकदा आलेली आहे घरी आणि आता आपण नेक्स्ट विधी आपण पाहणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ऐका मधीच येते बघ.
आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहणार आहोत, पुढे हळदी, लग्न सर्व काही पाहणार आहोत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा व्लॉग माझा आता इथेच संपलेला आहे. हे पहा कशी. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.